एक कोटी एकोणसत्तर लाखांचे एमडी ड्रग्ज जप्त, ठाणे पोलिसांची मोठी कारवाई. ठाणे शहरात अंमली पदार्थांवर मोठा घाव घालण्यात आलाय. ठाणे गुन्हे शाखेला यात यश आलं आहे. मुंब्रा बायपास जवळ सापळा रचून तब्बल एक कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार रुपयांचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीवरून ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीद्वारे ठाणे गुन्हे शाखेला कळालं की एक इसम आपल्या वाहनातून एमडी ड्रग्ज घेऊन जाणार आहे. त्यानुसार मुंब्रा बायपास मार्गावर सापळा रचण्यात आला आणि मोहनलाल गुणेजी जोशी उर्फ शर्मा याला अटक करण्यात आली. कार तपासली असता सापडला एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एमडी ड्रग्ज. पोलिसांनी संशयित गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये एक किलो दोनशे नऊ ग्रॅमचा एमडी हा अंमली पदार्थ सापडला. याची बाजारातील किंमत तब्बल एक कोटी एकोणसाठ लाख रुपये इतके असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणाचे धागेदोरे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कुडूस गावाशी जोडले गेले आहे. आरोपीचा प्रगतीनगर कुडूस येथे वास्तव्य असून येथे त्याचा मेडिकल शॉप असल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर कुडूस परिसरातही अंमली पदार्थ विक्रीचे नेटवर्क सक्रिय असल्याचा आता संशय निर्माण झाला आहे. या ड्रग्ज रॅकेटमधून आणखी मोठे नावं ची उकल होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. पोलीस तपास अधिक गतीने सुरू असून आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी अंमली पदार्थांच्या विरोधात सखोल तपास व कठोर कारवाईचे आदेश सर्व विभागांना दिले आहेत. या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा यशस्वी कारवाई करत मोठा ड्रग्ज साठा हस्तगत करण्यात यशस्वी ठरले आहे. या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवा व पुढील अपडेटसाठी आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डी पावडर ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे एक कोटी एकोणसत्तर लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
सर, एवढी एम डी पावडर तुम्ही कुठून आणली आहे?
हा मूळचा राहणारा वाडा जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या त्या अनुषंगाने त्याने ही एम डी पावडर कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
सर, एवढी मोठी पावडर सध्या छोट्या छोट्या स्वरूपात विकली जाते, याच्याबरोबर काय रॅकेट आहे का? तर कोण अजून याच्यावर सहभागी आहे?
याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा एन डी पी एस अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा कोण सहभागी आहेत, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
तर किती दिवसाची पुस्तक घेतली आहे?
तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.
हिंदी मराठी.
हाँ सर, एक हटाए मराठी बताते क्या? मराठी.
हा, राहू दे, राहू दे.
इकडं सारखं इकडे दिसत नाही.
अ, सर, बड़े पैमाने पर मेफेड्रॉन जो है पकड़ा गया है, क्या कुल इसकी मात्रा है, किस तरीके से?